एक मिनिट अण्णा, एक मिनिट थांबा.
एक मिनिट अण्णा.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीनमध्ये चांगल्या पद्धतीनं लढत झालेली आहे, परंतु जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असल्याने या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून त्यांना मतं किती पडले तुम्हाला माहीत आहे. आमचे उमेदवार गरीब होते आणि मी लंगडं होतो, तरीबी त्या ठिकाणी सतरा ते अठरा मतांना पराभव झालेला आहे. त्यांचा पराभव त्यांचे आमदार, खासदार, त्यांचा सत्ता वरपासून खालपर्यंत असल्या असल्या या थोड्या मतांना आमचं सर्वांचं पराभव झाला आहे.
अरे प्रभाग तीन व्ही एम चार आणा. हो जोंधळे भाऊसाहेब, प्रभाग चार ए प्रभाग तीन व्ही एम चार आणि जोडपत्र चौदा.
मी तक्रार केलेला आहे. तक्रार करत असताना साहेब म्हणले की बाबा E V M E V M मशीनमधलं जे काही रेकॉर्डिंग करायचं आहे ते करता येत नाही. पोस्टल मतं फक्त सहाच आहेत, त्यामध्ये तुम्ही करू शकता, परंतु मान्य करायचं, मतदार राजाने आमच्यावर भरपूर प्रेम केलं आहे, आम्हाला मतं घातलेलं आहे, आम्ही असं म्हणणार नाही. त्यांच्या धनमुळं आमचं पराभूत झालं आहे. त्याच्या देशात आणि राज्यात सत्ता असल्यामुळं आम्ही थोडक्यात गेला. यापुढं असंच लढत देऊन राहू. आमच्या मतदारांना सर्वांना मला सांगायचं आहे, आपण कोणीही घाबरू नका. आम्ही काम करणारेच या ठिकाणी माजी नगरसेवक आहे आणि काम करत राहू. आमचे सर्व युवा सेना, वानर सेना हे यापुढे शिवसेनेचं नाव करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
मतदान जे आहे परत एकदा पाटील परिवाराला जे आहे प्रेम दाखवलं, काय सांगाल त्याबद्दल?
अ, ज जनतेने तर बरंचसं प्रेम दाखवलं आम्हाला, त्याच्यासाठी मी सर्वांची मनस्वी आभारी आहे. जसं अण्णा म्हणाले की आम्ही लोक भरपूर कमवली, पण त्यांच्या पैशापुढं आमचं काही चाललं गेलं नाही.
प्रभाग क्रमांक तीन जागा क्रमांक एक उमेदवार निहाय पक्ष निहाय मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत.
म्हणून मी आणखीन एकदा सर्वांना हे करते की आमची जी काम आहेत, आमची जनसेवा आहे, ती आम्ही असंच चालू ठेवू आणि पुढच्याही निवडणुकीला आम्ही यांना नक्कीच तोंड देऊ.
कारमपुरी रोहित दत्तात्रय दोन हजार एकशे नव्वद भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. पाटील राजू बलराज आठ हजार.